नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. सोमवारी वरई चालत नाही आणि मग दरवेळेला साबुदाण्याची खिचडी करण्याचा पण कंटाळा येतो. तर आज आपण करणार आहोत शिंगाड्याचं थालपीठ. शिंगाडे तुम्ही आणून ते दळून त्याचं पीठ पण करू शकतात किंवा बाजारात काटदरे किंवा इतर लोकांचं शिंगाड्याचं पीठ विकत मिळतं ते पण आणू शकता. इथे मी एक वाटी साबुदाणा भिजलेला घेतलेला आहे, एक काकडी साल काढून किसून घेतली आहे, एक मोठा बटाटा किंवा 2 छोटे बटाटे उकडून किसून घेतले, कोथिंबीर घेतली आहे, जिऱ्याची भाजलेली पूड घेतली आहे, शेंगदाण्याचा कूट थोडासा, लाल तिखट एखादा चमचा चवीनुसार, तसंच मीठ घेतलेलं आहे, 1 ते 2 चमचे लिंबाचा रस घातलेला आहे ह्याच्यात. आता ओला साबुदाणा असतो आणि काकडी पण ओली असते, म्हणजे किसल्यावर तिचा जो रस असतो तो असतो, लिंबाचा रस असतो, कोथिंबीर धुवून आपण त्याच्यात चिरून घालतो, बटाटे पण उकडलेले किसून घालतो. या मोठ्या किसणीनं काकडी आणि बटाटे किसून घ्यायचेत आणि त्यामुळे काय होतं, या पिठाला एक प्रकारचा ओलेपणा येतोच, म्हणजे त्यामुळे आधी पाणी अजिबात घालायचं नाही, आधी सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. म्हणजे हे साबुदाणा, बटाटा, काकडी, तिखट, मीठ, जिऱ्याची पावडर, लिंबू रस, कोथिंबीर तुम्हाला आवडत असेल आणि उपासाला चालत असेल तर सेंदव मीठ किंवा तिखट पण तुम्ही घालू शकता. तसंच आलं थोडंसं तुकडे किंवा किसून घालायचं आहे, ओला नारळ घालायचा आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे पाणी घालायची गरज नाही. थोडं सैल वाटलं तर शिंगाड्याचं पीठ अजून घाला आणि घट्ट वाटलं तर थोडा ओल्या हाताने हे बघा असा गोळा करायचा आहे. तव्याला तूप लावून असं थालपीठ थापून घेऊन होल पाडायचे आहेत आणि त्याच्यात तूप घालायचं आहे. त्यामुळे काय होतं, ते छान खरपूस भाजलं जातं आणि गॅसवर मध्यम आचेवर ठेवायचं आहे. सगळ्या बाजूनी असं व्यवस्थित गोल करून त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे एखादा 1 ते 2 मिनटं. असं कोरडं आणि असं लाल लाल दिसायला लागलं थोडंसं गुलाबी रंगावर की ते असं पलटून घ्यायचं आहे. परत ते मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर लागतं आणि मुख्य म्हणजे जरा चव बदलते. नेहमीच नेहमी ती खिचडी खायचाही आपल्याला नको वाटतं, औषधं घ्यायची असतात, त्यामुळे वर्षभराच्या सोमवारी खाल्लं तरी चालतं. जर तुमचे 16 सोमवार वगैरे असतील तर तेव्हा आपण पाणी पण पित नाही, पण वर्षभर जे सोमवार करतात त्याला वऱ्याचे तांदूळ खाऊ नये असं म्हणतात. आणि शिंगाडं हे तब्येतीला पण चांगलं आहे. साबुदाणा नाही घातला आहे त्यावेळेला तरी चालेल, नुसतं शिंगाडं, बटाटा, तुमचा उकडलेला बटाटा नसेल तर तो किसून घातला तरी चालेल, नारळ नसेल नुसतं दाण्याचा कूट घातला तरी चालेल, तिखट घाला तुम्हाला मिरची नको असेल तर, पण अतिशय खरपूस आणि सुंदर होतं. दही, काकडी, दह्यामध्ये थोडी काळी मिरी किंवा साखर घालून खूप छान लागतं, करून बघा तुम्ही.
नक्की तुम्हाला आवडेल अशी माझी खात्री आहे. जर आवडली तर लाईक करायला विसरू नका. तसंच माझा यूट्यूबवरील चॅनेल व फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. मग परत भेटू अशीच एक छोटीशी रेसिपी घेऊन. तोवर अर्थातच खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा. अच्छा, बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.